राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घ्या असा महत्वपूर्ण आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे मुळे राज्यातील मुंबई पुणे नाशिक नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे महाराष्ट्रातील अनेक महापालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचा कार्यकाल दोन ते चार वर्षांपूर्वी संपलेला असून सुद्धा कोरोना महामारी प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणाच्या घोळामुळे निवडणुका सतत लांबल्या होत्या सध्या विविध स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासक राज आहे सुप्रीम कोर्टाचा या मोठा निर्णय आल्यामुळे टाइम टेबल ओबीसी आरक्षणाचं काय हे सगळं समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये सुप्रीम कोर्टाने आज स्पष्ट निर्देश दिलेत की राज्य निवडणूक आयोगाने पुढील चार आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना काढावी आणि चार महिन्यात संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करावी एकोणीशे चौऱ्याण्णव ते दोन हजार पर्यंतची ओबीसी आरक्षणाची स्थिती होती त्यानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घ्या ओबीसीच्या जा जागा कमी होत्या हा याचिकाकर्त्यांचा दावा होता त्यावर कोर्टाने दोन हजार बावीस पूर्वीची स्थिती कायम राहील असे निर्देश दिले आहेत आजच्या सुनावणीत न्यायाधीश सूर्यकांत यांनी स्पष्ट म्हटलंय स्थानिक लोकशाही टिकवण्यासाठी निवडणुका वेळेवर व्हायलाच हव्यात थोडक्यात ओबीसीच्या चौतीस हजार जागा समाविष्ट करूनच निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहे राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाने सप्टेंबर महिन्यापर्यंत राज्यातील सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत तर पाहूया ओबीसी आरक्षणाचा निर्णय याचिकाकर्त्यांच्या वतीने ज्येष्ठ वकील इंदिरा जयसिंग यांनी असा युक्तिवाद केला की बांठी आयोगाच्या अहवालानुसार निवडणुका घेऊ नयेत आयोगानं ओबीसीच्या चौतीस हजार जागा कमी केल्या होत्या पण सुप्रीम कोर्टाने तो नियम रद्द केला आहे त्यावर राज्याचे सोलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी स्पष्ट केले की जयसिंग यांनी प्रस्तावित केल्याप्रमाणे निवडणुका घेण्यात राज्याला कोणतीही अडचण नाही आता या चौतीस हजार जागा राखूनच निवडणुका घेण्याचे आदेश मिळाले आहेत हा निर्णय म्हणजे ओबीसी समाजासाठी मोठा दिलासा असल्याचे मानले जात आहे कोणकोणत्या निवडणुका प्रलंबित प्रलंबित निवडणुकांची यादी पाहूया मुंबई ठाणे पुणे नागपूर मीरा भाईंदर कोल्हापूर अशा एकूण एकोणतीस महानगरपालिका निवडणुका प्रलंबित आहेत ज्यात नवनिर्मित जालना व इचलकरंजी महापालिकेची अद्याप पहिली निवडणूकही झालेली नाही जिल्हा परिषद रायगड बीड लातूर नाशिक सातारा अमरावती अशा सव्वीस झेडपी आणि तीनशे एक्कावन्न पैकी जवळपास दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या निवडणुका प्रलंबित आहेत तसेच सत्तावीस हजार नऊशे ग्रामपंचायतींपैकी हजारोंमध्ये प्रशासक सत्तेत आहे तर आता पुढील काही आठवडे फारच महत्वाचे आहेत राजकीय पक्षांची तयारी उमेदवारांची घोषणा आरक्षणाची फेरविचार आणि मतदारांची उत्सुकता सगळं काही पुन्हा एकदा नव्या जोमाने सुरू झालेलं पाहायला मिळाले तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुमचं मत खाली कमेंट मध्ये जरूर सांगा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका